नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून बघणार आहोत Door to Value हे कार्ड, त्याचे इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स, ह्या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. Door to Value हे कार्ड समृद्धी, आर्थिक संधी आणि स्वतःच्या आत्ममूल्याच्या उघडणाऱ्या दरवाजाचं प्रतीक आहे. हे कार्ड सूचित करतं की तुमच्यासाठी आता एक नवीन आर्थिक दरवाजा उघडतो आहे. तो संधी, उत्पन्न किंवा स्वतःच्या मूल्याची ओळख या स्वरूपात असू शकतो. जर तुम्ही तुमच्या खऱ्या मूल्याची स्वतःची जाणीव करून घेतलीत, किंमत करून घेतली, तरच बाह्य जग तुमचं मूल्य, तुमची किंमत ओळखू शकेल. तर आता आपण बघणार आहोत प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन. या कार्डवर एक सुंदर दरवाजा दिसतो आहे जो उघडलेला आहे. त्या दरवाजामधून डॉलरच्या नोटा, नाणी, सुवर्ण प्रकाश बाहेर येत आहेत. हे सर्व धन, संपत्ती, संधी आणि भरभराटीचं प्रतीक आहेत. दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला फुलांनी सजलेली बाग आहे आणि त्याच्या पलीकडे दिसणारा जो प्रकाश आहे तो एक चैतन्यदायी भविष्य दर्शवतो. ही प्रतिमा असं सूचित करते की तुमच्यासमोर असलेलं धन आणि मूल्य ही फक्त आर्थिक नाहीत, तर ती वैयक्तिक मूल्य आणि आत्मसन्मानाच्या जागृती सुद्धा आहेत. याच्यामध्ये भावनिक, स्पिरिच्युअल लेवल म्हणजे आध्यात्मिक सुद्धा संपत्ती असू शकते. ही फक्त आर्थिकच नाही तर सगळ्या प्रकारची संपत्ती दर्शवते, सगळ्या प्रकारचा abundance in all areas of life अशा प्रकारे हे दर्शवत आहे. तर हे कार्ड जेव्हा Upright येतं तेव्हा त्याचा काय अर्थ होतो, म्हणजे या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स काय आहे हे आता आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते तेव्हा ते Upright म्हणतात त्याला. जेव्हा कार्ड Upright येते तेव्हा ते सकारात्मक बाजू दर्शवते. तर त्याचा काय अर्थ होतो, नवीन आर्थिक संधी, नोकरी, क्लायंट्स, गुंतवणूक किंवा नवीन आयडिया येण्याची शक्यता आहे. तुमचं स्वतःचं मूल्य वाढवण्याचा किंवा ओळखण्याचा हा काळ सुरू झालेला आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही वेळ अत्यंत महत्त्वाची आहे. हे कार्ड स्वतःवर गुंतवणूक करण्याचा संकेत देत आहे. जसं की शिक्षण तुम्ही घेऊ शकतात, स्किल्स वाढवू शकतात, आत्मविकास तुम्ही करू शकतात. सो या सगळ्या गोष्टींवर काम करण्याची ही वेळ आहे. आणि आता आपण बघणार आहोत हे कार्ड जेव्हा रिव्हर्स येते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो, म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली बाजू किंवा नकारात्मक पैलू. म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता, कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते, सावली बाजू दर्शवते. सो संधी तुमच्या समोर असल्या तरी तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करता आहात किंवा त्यांना ओळखत नाही, असं हे उलटं आलेलं कार्ड दर्शवत आहे. कधी कधी स्वतःच्या मूल्याची जाण कमी असल्यामुळे संधी हातातून निघून जातात. आर्थिक चिंता किंवा धनाबाबत भीती आणि मर्यादा तुमचं मन अडवत असतील. हे कार्ड तुम्हाला सुचवतं की तुमच्या मूल्याची पुन्हा एकदा ओळख करून घ्या.
आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय कॉन्टेक्स्ट आहे, म्हणजे काय संदर्भ आहे. तर तुमच्या आयुष्यात जर तुम्ही सध्या आर्थिक अनिश्चितता, आत्मसंशय किंवा संधीमधील गोंधळ हे अनुभवत असाल तर हे कार्ड तुम्हाला सांगतंय, दरवाजा उघडा, आत जा, तुमचं मूल्य मोठं आहे. सेल्फ वर्थ जाणण्याची ही वेळ आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला महत्त्व द्याल तेव्हाच बाह्य जग त्याला प्रतिबिंबित करेल, म्हणजे तुमची किंमत करेल जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत करणार आहात, आणि धन, आदर, संधी तुमच्याकडे येतील. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो आहे? तुम्ही अमूल्य आहात, तुमच्या मूल्यांची जाणीव ठेवा, दरवाजे उघडे आहेत, त्यातून पुढे जा, समृद्धी तुमचं स्वागत करत आहे. तर या डेकच्या ऑथर Sandra Ann Taylor यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे. My life is opening to endless possibilities of prosperity. The river of abundance flows freely through me. आता मराठीत सांगणार आहे. माझं आयुष्य भरभराटीच्या अनंत शक्यतांसाठी उघडत आहे. समृद्धीचा प्रवाह माझ्यामधून मुक्तपणे वाहत आहे. जितक्या जास्त वेळा तुम्ही हे अफर्मेशन रिपीट करत राहाल तितकं ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाईल आणि तुमच्या आयुष्यात पॅराडाईम शिफ्ट, ट्रान्सफॉर्मेशन किंवा मोठा बदल घडून येईल, तुमच्यामध्ये बदल घडून येईल. आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तितक्या जास्त वेळा मिरर वर्क आणि अफर्मेशन्सचा यूज करा. आणि हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.